नववर्षाचा आरंभ बालविवाह मुक्तीचा प्रचार या सायकल यात्रेच्या माध्यमातून करण्यात येत आहे. अहमदनगर जिल्हा प्रशासन, snhalaya संस्था, rotary club ऑफ अहमदनगर, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण, जिल्हा न्यायालय अहमदनगर, जिल्हा महिला व बाल विकास विभाग अहमदनगर, जिल्हा सायकल असोसिएशन आणि अहमदनगर जिल्ह्यातील विविध सामाजिक संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने अहमदनगर जिल्ह्यात बालविवाह, बालकांचे हक्क आणि beti bachao बेटी पढाव जनजागृती करण्याकरता ही सायकल यात्रा आयोजित केली आहे.
विनंती करतो की एक एक मिनिट आपल्या या यात्रेच्या निमित्ताने मान्यवरांनी शुभेच्छा द्याव्यात. सर्वप्रथम तर मी थाडे साहेबांना विनंती.
धन्यवाद सर. अ, सर्वांना नमस्कार आणि संक्रांतीच्या शुभेच्छा. आपली ही अ, cycle rally Snehalaya, Rotary Club of Ahmednagar, rotary क्लबचे जवळपास सर्वच जिल्ह्यातील, तालुक्यातील अ, आपले ग्रुप्स, त्याचप्रमाणे अ, वेगवेगळे ऑर्गनायझेशन, अहमदनगर जिल्हा सायकल असोसिएशनचे मोळे सर, त्यांची सर्व टीम, आमच्या रोटरी क्लबचे अध्यक्ष अ, Deshmukh sir, doctor Kankaria sir, Jadhav sir, Kankaria madam आणि सर्वच ग्रुप आपण एकत्र अ, आलो आहोत आणि ही रॅली आपल्याला सक्सेस करायची आहे. beti bachao बेटी पढाओ आणि बालविवाह हक्क प्रतिबंधन कायदा याचा आपल्याला ते प- हे करायचं आहे. पथनाट्य दोन फार चांगली आपण तयार केली आहेत, ती आपण प्रेझेंट करत आहोत. तर मी पुन्हा एकदा आपल्या या रॅलीला अखंड अक्षय अभंग शुभेच्छा देतो. आणि गिरीश सर, आपण अ, नक्कीच अ, दहा दिवसात अ, हा मेसेज घेऊन जात आहोत आणि बराच चांगला प्रयत्न आहे आपल्या सगळ्या टीमचा. अवतार मेहर बाबा की जय.
सगळ्यांचं प्रेरणास्थान असलेलं हे snhalaya, गिरीजी आणि सर्व टीम आज मुद्दाम यामध्ये परदेशी पाहुणे आहेत, त्याचप्रमाणे एक युवा पिढी जी ह्या देशाच्या या नवीन संदेशासाठी किंवा हे नवीन जी गरज आहे समाजाची त्यासाठी समर्पित होऊन सायकलीवरती पुढचे दहा दिवस ही रॅली जी आहे ही गावोगाव जाणार आहे. त्यामध्ये जे कलाकार आपलं सादरीकरण करणार आहेत त्यांचं मी मनापासून कौतुक करतो की त्यांनी अतिशय कमी वेळात खूप छान नाटिका ती बसवली आणि त्यामुळे खूप चांगला संदेश सगळीकडे जाणार आहे. या सगळ्या तरुण पिढीला आणि जे परदेशी पाहुणे आहेत जे तुमच्याबरोबर येत आहेत त्या सगळ्यांना मी मनापासून या मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि रॅली ही आपली शंभर टक्के यशस्वी होणारच आहे. त्यांनाही मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन. अभिनंदन यासाठी की तुमचं सगळ्यांचं शारीरिक बल आणि मनोबल दोन्ही उत्तम आहे, म्हणून तुम्ही या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहात. एक फक्त जाणीव प्रत्येकाने ठेवायचं आहे की तुमच्यापैकी प्रत्येक जण वैयक्तिक व्यक्ती म्हणून याच्यामध्ये समाविष्ट नाहीये, तर स्नेहालयाचा प्रतिनिधी म्हणून समाविष्ट असणार आहे. त्यामुळे तुमच्यावरती एक जबाबदारी असणार आहे की आपण कशा पद्धतीने वागायचंय, बोलायचंय आणि या जबाबदारीचं भान शेवटपर्यंत ठेवायचंय. एक छोटीशी टास्क या सगळ्या रॅलीमध्ये मी तुम्हाला देणार आहे. खूप दिवस खूप विद्यार्थ्यांच्या तुम्ही संपर्कात येणार आहात. तुम्ही एक छोटंसं काम करायचं आहे की कमीत कमी पाच मित्र या रॅलीमध्ये तुम्ही जोडायचे आहेत आणि ह्या पाचही जणांना समाजसेवेसाठी तुम्ही प्रवृत्त करायचंय, कारण त्या भावनेतूनच तुम्ही जात आहात. आणि मला वाटतं हे आव्हान जे आहे तुम्हाला हे अजिबात अवघड नाहीये. ओके, पाच मित्र आणि ते पाचही मित्र मैत्रिणी जे कोणी असतील ते, आणि त्यांनी सामाजिक बांधिलकी जोपासली पाहिजे, समाजसेवेमध्ये त्यांनी सहभागी झालं पाहिजे, ही तुमची जबाबदारी आहे. आणि याचा रिव्ह्यू आपण रॅलीच्या सहा महिन्यानंतर नक्की घेणार आहोत. पुनश्च एकदा तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा.
या ठिकाणी स्नेहालयचं मला माझ्या माहितीप्रमाणे हे जवळजवळ तिसरं वर्ष आहे की ते cycle rally आयोजित करतायत. याच्या आधी त्यांनी बांगलादेशला जाऊन आलेले आहेत. आणि सायकल हे असं एक छान माध्यम आहे की काय होतं की समजा आपण गाडीतून गेलो, कारमधून गेलो वगैरे, तर आपल्याला कोण आजूबाजूने चाललं त्याचा काहीच कळत नाही, त्याही माणसाला कळत नाही. तसंच आपण जर पायी जायचं म्हटलं तर इतक्या लांबवर अंतर कव्हर होत नाही. आणि तेच जर आपण सायकलवर गेलो तर ह्या सर्व लोकांशी आपण कनेक्ट होतो, म्हणजे त्याचा वेग पण एक मर्यादित वेग असतो आणि अंतर पण आपण जास्त अंतरापर्यंत जाऊ शकतो. असा एक सायकल हे खूप छान माध्यम आहे. आणि या सायकलच्या माध्यमातून सर्व लोकांशी जवळजवळ आपण आठ दिवसामध्ये माझ्या माहितीप्रमाणे जवळजवळ तीन चारशे किलोमीटरचा आपण एरिया कव्हर करून कितीतरी लोकांपर्यंत आपण पोहोचणार आहे. तर इथून पुढे हे सायकलिंगचं हे माध्यम चांगलं आहे. आणि असे जर जे काही विविध उपक्रम असतील त्याला आमच्या अहमदनगर सायकलिस्ट असोसिएशनचा नेहमीच सपोर्ट असेल, पाठिंबा असेल आणि आम्ही त्यांच्यामध्ये सहभागी होत राहू. एवढं मी बोलून तुम्हाला सर्व रॅलीसाठी या अभियानासाठी सर्वांना शुभेच्छा देतो.
नमस्कार. भारतीय संस्कृती आपल्याला सांगते तमसो मा ज्योतिर्गमय, अंधाराकडून प्रकाशाकडे जायचं आहे. आता समाजामध्ये जे जे काही अंधार आहे म्हणजे अंधकार आहे, तो म्हणजे आपण पाहतो बालविवाहाचा अंधकार आहे, आपण पाहतो स्त्री भ्रूण हत्याचा अंधकार आहे, आपण पाहतो की अनेक प्रकारचा अनाचार, दुराचार, पापाचार वाढत चाललेला आहे, भ्रष्टाचार वाढत चाललेला आहे, त्याचा अंधकार आहे. हा अंधकार दूर करणारी ही रॅली आहे. ही रॅली मन जोडणारी आहे, ही रॅली संस्कृती समजून घेणारी आहे, ही रॅली रॅली जी आहे माणूस माणसासोबत जोडला जाणार आहे. आणि यातून जे काही समाजाची दुष्प्रवृत्ती आहे, बालविवाह असेल किंवा स्त्रीभ्रूण हत्या असेल, हे दोन्ही थांबून योग्य वेळी कायद्याप्रमाणे योग्य वेळी आणि शरीर आणि मन जेव्हा तयार होतं तेव्हाच विवाह करणे आणि स्त्री जन्माचे स्वागत करणे, कारण मुलगीच जन्माला आली नाही तर उद्याची आई निर्माण होणार नाही, उद्याची आई निर्माण झाली नाही तर मुलाचा किंवा मुलीचा कोणाचाही जन्म होणार नाही आणि माणूस निर्माण होणार नाही. माणूस निर्माण होण्यासाठी, माणुसकी टिक टिकण्यासाठी स्त्री जन्माचं स्वागत करण्याची आज खूप नितांत अशी आवश्यकता आहे. आणि म्हणूनच या रॅलीच्या माध्यमातून हे दोन संदेश आपण समाजामध्ये घेऊन चाललो आहे. माणसा माणसाच्या मनामध्ये हे दोन संदेश आपण पेरत आहोत आणि हे दोन संदेश म्हणजे स्त्री जन्माचे स्वागताचा आणि दुसरा संदेश bal vivah थांबवण्यासाठी. या सगळ्यांना जाणून घेऊन, समजून घेऊन आपण समाज मनामध्ये ह्या सगळ्या बीजाचं रोपण करणार आहोत आणि पुढे येणारा जो समाज निर्माण होईल तो सुजलाम सुफलाम असेल, तो माणुसकीने भरपूर असेल आणि तो मानवतावादी सर्व कायद्यांचं पालन करणारा असेल आणि स्वर्णिम दुनियाकडे घेऊन जाणारा असेल. आपला bharat देश सुजलाम सुफलाम आणि त्यासोबतच समृद्ध, सुख, शांती, आनंद, एकता, अखंडता याने भरपूर असा होणारा आपलं भविष्य आहे आणि त्याच भविष्याकडे घेऊन जाणारी ही आपली रॅली आहे. सर्व सहभागींचं खूप खूप अभिनंदन करते आणि मला स्वतःला खूप छान वाटतंय की मी लिहिलेल्या दोन नाटिका इथे प्रेझेंट होणार आहे की औंधा लग्नाचा विचार नाही ही bal vivah मुक्त करणारी नाटिका आहे आणि दुसरं लक्ष्मी येई घरा ही नाटिका स्त्री जन्माच्या स्वागताविषयीची आहे. आपण सर्वजण खूप चांगला प्रयत्न केलेला आहे, पुरुषार्थ करत आहात. आपणा सर्वांना शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.
स्नेहालयाचे आधारस्तंभ श्री गिरीशजी कुलकर्णी, जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाशी जिव्हाळ्याशी संबंध असलेले माननीय कलेक्टर साहेब श्री सालीमठजी, सर्व सन्माननीय संयोजक आणि या ठिकाणी उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, फुलण्या अगोदरच कळ्या खुडल्या जात आहेत, सौहार्दाच्या पावलं खुणाही पुसल्या जात आहेत, कारण गहाण पडलंय नैतिकतेचं दिव्यत्व आणि माणुसकीचं भव्यत्व. अशा अशा परिस्थितीमध्ये स्नेहालयचा हा जो उपक्रम आहे की ज्यामधून bal vivah प्रतिबंध आणि मुलींना वाचवा हा संदेश आपण सगळेजण देत आहात. खरं म्हणजे बऱ्याचदा कायद्याचा हेतू त्यातल्या अक्षरात विरून जात असताना तुम्ही हे समाजभान आणि आत्मभान जागं करण्याचं जे काम करत आहात त्यासाठी आपल्या सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन आणि आपल्या आजच्या सायकल रॅलीला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
snhalaya परिवाराच्या वतीने आयोजित केलेल्या bal vivah जनजागृती सायकल रॅलीच्या अभियानासाठी उपस्थित असलेले सर्व सन्माननीय स्नेहालयाचे संस्थापक, चालक, ट्रस्टी आणि सर्व सायकलपटू, अतिशय महत्त्वाचा आणि काळाची गरज असलेला हा विषय जो आहे बालविवाह रोखण्याचा. आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की आता <clears throat> doctor Kankare यांनी सांगितले की बालविवाहामुळे काय काय नुकसान होतात, काय काय परिणामाला आपण सामोरे जावं लागतं. या सर्व गोष्टीमध्ये आपण जनजागृती निर्माण करणे आणि जेंडर रेशो जो आहे तो मेंटेन करणे अतिशय महत्त्वाचा आहे. आणि जेंडर रेशो मेंटेन करण्यासाठी आपल्याला एका ठराविक वयानंतर लग्न करणं हे कायद्याने बंधनकारक केलेलं आहे. तरी देखील आपल्या समाजामध्ये या ना त्या कारणामुळे बालविवाह होताना दिसत आहेत. आपण बऱ्यापैकी महिला बालकल्याण विभाग असेल, चाइल्ड हेल्पलाईन असेल, यांच्या माध्यमातून याबाबत आपण आळा घालण्याचा प्रयत्न करत असतो. मात्र समाजाचा प्रबोधन करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे आणि या प्रबोधनाची प्रक्रिया जी आहे ही अशा वेगवेगळ्या प्रयत्नातून होत असतो. त्यातलाच एक प्रयत्न हा आपला हा सायकल रॅलीचा आहे. त्याला खूप खूप शुभेच्छा देतो आणि आपल्या सर्वांच्या प्रयत्नाने आपला जिल्हा बालविवाहमुक्त जिल्हा करूया असे एक संकल्प करून मी थांबतो. Thank you.
आजच्या या कार्यक्रमामध्ये आणि सर्व रॅलीमध्ये नगरच्या राजमुद्रा अकॅडमीचे विद्यार्थी सुद्धा स्नेहालयाच्या कार्यकर्त्यांच्या सोबत सहभागी आहेत. मी नंदाताईंचे सुद्धा खूप आभार मानतो आणि सर्व मुलांचं मनापासून कौतुक करतो. तुम्ही या पूर्ण प्रवासामध्ये जवळपास वीस चांगल्या संस्थांना भेटणार आहात आणि समाजामध्ये बदल घडवणाऱ्या तीस लोकांना भेटणार आहात आणि तुमच्यासाठी ही आयुष्याची फार मोठी शिदोरी आहे, कारण जगायचं सगळ्यांनाच आहे, पण अर्थपूर्ण आशयपूर्ण कसं जगता येतं आणि आपण स्वतः जगत असताना आपण एक बदलाचे भाग कसे बनू शकतो हे तुम्हाला या यात्रेच्या निमित्ताने कळणार आहे. तुम्ही आयुष्यातले दहा दिवस जे दिलेले आहेत त्याच्याबद्दल मी तुमचं पण खूप अभिनंदन करतो. आपल्या या यात्रेमध्ये सहा परदेशी लोक सुद्धा सर सहभागी होत आहेत. मिस्टर डेव्हिड हे इंग्लंडमधल्या लीड्स मेट्रोपॉलिटन युनिव्हर्सिटीचे प्रोफेसर होते, त्याचप्रमाणे प्रोफेसर अँजेला, त्याचप्रमाणे पाठीमागे लॉरेल आहे, ती ब्रि ब्रिटनमध्ये एका चांगल्या उत्कृष्ट कलाकार आहे, छोट्या पडद्यावर तिने खूप काम केलेलं आहे. आणि अशा अनेक कलाकारांच्या सोबत सहा लोक आहेत परदेशी जे टप्प्याटप्प्यात सहभागी होतात. जॉयस कोनोली आहे, निक कॉक्स आहे, ते तर आठ वर्षापासून आपल्या इथे राहून सेवेचं काम करतात. आणि टप आमचा बांगलादेशचा एक ग्रुप सुद्धा येणार आहे शेवटच्या टप्प्यात, तोही दोन तीन दिवस सहभागी होणार आहे. तर असे अनेक बाहेरचे पाहुणे सुद्धा या यात्रेमध्ये सहभागी होत आहेत. आणि यांनी सगळ्यांनी आमच्यासोबत बांगलादेशची पण सायकल यात्रा केली, bharat बांगलादेश सायकल यात्रा. तर या ठिकाणी आज माननीय जिल्हाधिकारी साहेब शॉर्ट नोटीसवर सकाळीच आपल्यामध्ये उपस्थित राहिलेले आहेत. मी स्नेहालयाचे मुख्य पालक माननीय राजीवजी गुजर सर यांना विनंती करतो की आपण जिल्हाधिकारी साहेबांचं मायेचा हात देऊन कृतज्ञता व्यक्त करावी. विधी सेवा प्राधिकरणच्या भाग्यश्री पाटील ताई आहेत, त्याचप्रमाणे खूप मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. rotary club, Kankare मॅडम, अवतार मेहरबाबा चा परिवार, ही सर्व मंडळीच आज इथे उपस्थित आहेत.
वैष्णव जन तो तेने कहिए जे वैष्णव जन तो तेने कहिए जे पीर पराई जाने रे. वैष्णव जन तो तेने कहिए जे.
अहमदनगर जिल्हा प्रशासन, snhalaya संस्था, rotary club ऑफ अहमदनगर, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण, जिल्हा न्यायालय अहमदनगर, जिल्हा महिला व बाल विकास विभाग अहमदनगर, जिल्हा सायकल असोसिएशन आणि अहमदनगर जिल्ह्यातील विविध सामाजिक संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने अहमदनगर जिल्ह्यात बालविवाह, बालकांचे हक्क आणि beti bachao बेटी पढाव जनजागृती करण्याकरता ही सायकल यात्रा आयोजित केली आहे. बालशक्ती आणि युवा शक्ती हाच राष्ट्र उभारणीचा पाया आहे. तरुणाई, बालकांना आणि सर्व नागरिकांना बालविवाह मुक्त समाज सद्भावनेवर आधारित भावधारा परिचित करून देण्याचा या सायकल यात्रेचा उद्देश आहे. आपण सुद्धा या सायकल यात्रेमध्ये सहभागी व्हावे आणि या सायकल यात्रेची अनुभूती घ्यावी. आत्मविश्वास आणि जगण्याची नवी दिशा ही यात्रा देत आहे. सर्व नागरिकांनी या यात्रेमध्ये सहभागी व्हा. सविनय सादर करत आहे पथनाट्य. लेखिका आहेत डॉक्टर सौ सुधा कांकरिया.
शरीर सक्षम नाही, मानसिक तयारी नाही. कोवळं जीव, कोवळं शरीर. कोमल मन, खेळायचं वय. कवळं वय, मोठी जबाबदारी. लहानपणी मातृत्व, बाळाची वाढ नीट नाही, मातृत्वाचे ओझे पेलवत नाही, बाळाचे पोषण होत नाही. सर्व रोगांना आमंत्रण. रोग प्रतिकारक शक्ती कमी. आणि हे सगळं संपलंच पाहिजे. आणि हे सर्व थांबवण्यासाठी उपाययोजना केलेच पाहिजे. आणि कायदे समजले पाहिजे. हो हो, कायदे समजलेच पाहिजे. आणि म्हणूनच आम्ही उडान हेल्पलाईनच्या माध्यमातून बालविवाह रोखण्यासाठी समर्थ आहोत.
तो आहोत इथे बालविवाह मुक्त अहमदनगर शहर आणि स्त्रीजन्माचे स्वागत करा या दोन प्रोजेक्ट घेऊन जिल्हाभर ही cycle rally जात आहे आणि त्याचं उद्घाटन आदरणीय जिल्हाधिकारी सरांच्या हस्ते नुकतंच झालेलं आहे. आता आपण एक छानसं पथनाट्य पण पाहिलेलं आहे आणि अशा या शुभ कार्याला आज आपल्यामध्ये उपस्थित आहेत आदरणीय टेमकर सर, जे शिक्षण महर्षी म्हटलं जातं त्यांना, आणि त्यांच्या नेतृत्वाखाली अख्ख्या महाराष्ट्रामध्ये विद्यार्थी तयार झालेले आहेत. त्यांचं जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करूया. सर, आपलं स्वागत आहे.
आणि आदरणीय गांधी, गांधी मॅडम की ज्यांनी या प्रोजेक्टला खूप मोठी मदत केलेली आहे आणि त्या rotary club ऑफ इंटिग्रिटीच्या त्या अध्यक्ष आहेत, त्यांचंही आपण जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया, स्वागत करूया, स्वागत करूया. या प्रसंगी मी विनंती करते टेमकर सरांना की कृपया सर्वांना आशीर्वाद द्यावे.
snhalaya आणि रोटरी, त्याचबरोबर डॉक्टर कांकरे मॅडम यांच्या सगळ्या संयुक्त विद्यमानाने आज या नवीन वर्षामध्ये एक चांगला उपक्रम हाती घेतला. आत्ताच आम्ही पथनाट्य पाहिलं, खूपच चांगलं मॅडमनी लिहिले. मॅडम, त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद द्यायला पाहिजे. आणि हा संदेश मला वाटतं प्रत्येक तालुक्यामध्ये तर जाईलच, पण प्रत्येक गावागावात जाईल आणि त्या संदेशाचा उपयोग असा होईल का आता जे बालविवाह थोडेफार होत आहेत, कमी झालेले आहेत, परंतु अजूनही खेड्यापाड्यात थोडे होत आहेत, आदिवासी भागामध्ये होत आहेत, ते नक्कीच कमी होतील. म्हणून या उपक्रमाला माझ्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
मी विनंती करते निलेश बाईंना, आमचे rotary club ऑफ अहमदनगरचे माजी अध्यक्ष आहेत, की त्यांनी त्यांना एक छोटीशी प्रतिकृती देऊन आपण त्यांचा सन्मान करूयात. Thank you sir, thank you so much, thank you. आपल्या आशीर्वादाचे बोल सगळ्यांना प्रेरणादायी आहेत आणि नेहमीच राहतील. मी आदरणीय गांधी मॅडमला विनंती करते की आपण शुभेच्छा द्याव्यात.
Thank you. आज मी एवढंच म्हणेन की मॅडमने आणि रोटरी ई मेन्सने आणि त्यांच्या टीमने जो काही उपक्रम घेतला आहे तो खरंच आज काळाची गरज तर आहेच, पण तो वाखणण्याजोगा. आज त्यांनी जी मशाल हाती घेतली आहे त्याच्या त्या मशालेत आम्ही पण थोडाफार हात भाऊ भार लावू शकलो, त्याबद्दल आम्ही त्यांचे मनापासून धन्यवाद देतो. आणि या सगळ्या मुलींना आणि पूर्ण टीमला आम्ही या पुढच्या वाटचालीसाठी नक्कीच खूप खूप शुभेच्छा आणि जी काही मदत आमच्यातर्फे लागेल ते नेहमीच आम्ही तुमच्या सोबत आहोत. Thank you.
धन्यवाद, thank you so much. आज आपल्यामध्ये जवाहर भाई उपस्थित आहे, जवाहर मुथाजी, त्यांनी सुद्धा या प्रोजेक्टला खूप मोठी मदत केलेली आहे.
rotary club अहमदनगरतर्फे या सायकल रॅलीला शुभेच्छा.
जोरदार टाळ्यांनी आपण गांधी ताईंचं स्वागत करूया, स्वागत करूया, स्वागत करूया. bharat माझा देश आहे,
bharat माझा देश आहे.
सारे भारतीय माझे बांधव आहे.
सारे भारतीय माझे बांधव आहेत.
माझ्या या देशात स्त्री जन्माचे स्वागत होईल,
माझ्या या देशात स्त्री जन्माचे स्वागत होईल.
bal vivah मुक्त देश बनेल,
बालविवाह मुक्त देश मुक्त होणे
यासाठी मी सदैव प्रयत्न करेन.
यासाठी मी सदैव प्रयत्न करेन.
मी बालविवाह करणार नाही,
मी बालविवाह करणार नाही, करू देणार नाही.
करू देणार नाही. मी स्त्री भ्रूण हत्या करणार नाही,
मी स्त्री भ्रूण हत्या करणार नाही, करू देणार नाही.
करू देणार नाही. भारताला सुजलाम सुफलाम बनवण्यासाठी
भारताला सुजलाम सुफलाम बनवण्यासाठी मी सदैव प्रयत्न करेन.
मी सदैव प्रयत्न करेन. हात खाली घ्यायचा आणि bharat मातेचा जय जयकार उंच आवाजात, bharat माता की, वंदे. धन्यवाद. Thank you. Best of luck to you.
आजच्या या bal vivah प्रतिबंध आणि beti bachao बेटी पढाओ व स्त्रीजन्माचे स्वागत करा या निमित्त काढलेल्या सायकल रॅलीला मी rotary club ऑफ अहमदनगर चे आमचे आधारस्तंभ डॉक्टर कांकरिया सर, डॉक्टर सुधाताई कांकरिया, जवाहरजी मुथा सर, वैकर साहेब, जाधव साहेब हे सर्वजण आले. आणि याच्या आधी पण आपण कलेक्टर सरांच्या मार्गदर्शनाखाली हिरवी झेंडी दाखवून या रॅलीला सुरुवात केली आहे. तर आपण सायकल हे अतिशय चांगले माध्यम आहे. कारमधनं गेले तर तुम्हाला काही दिसणार नाही, कोणाशी संवाद साधता येणार नाही. पायी जर गेले तर तेवढा एरिया, तेवढा अंतर कव्हर होणार नाही. सायकलवर तुम्हाला अंतर पण कव्हर होईल, आजूबाजूच्या माणसांशी तुम्हाला संपर्क साधता येईल आणि हा अनुभव तुम्हाला तुमच्या पुढच्या जीवनामध्ये नेहमी उपयोगी पडेल. तरी मी rotary club उडान आणि snhalaya मार्फत आपल्या सर्वांचे आभार मानतो.